घरात बहीण नसली का काय काय करायला लागतं. अनएक्सपेक्टेड बाई.
रांगोळी काढली.
हॅलो गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा ब्रँड ब्लॉगमध्ये. तर लक्ष्मीपूजन आणि दीपावलीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आता आपण गाडी धुवायला घेतली आणि रांगोळी काढायला घेतली.
हम्म.
काय रांगोळीला गिरू घालवलंय मम्मीने. जमतंय का रांगोळी काढल्या रे?
मला नाही तुला हा तसं
पण शिकायचा कसा, घरण पोर नसल्या व्हायचं असतं रांगोळी काढायला. काय विषय माहितीये का, Sohan Naik रांगोळी पहिल्यांदा रांगोळी काढते लाईफ मध्ये. बिडी धुवून झाली, मी बोलतो तूच रांगोळी काढ. युट्यूबवर बघली एखाद,
मग त्या बघूनच करायचं.
युट्यूबवर बघून काढतोय मी, ट्राय तर करू शकतोय.
आईचं चित्र काढतेस मग रांगोळी करायला काय आहे?
हा रांगोळी काढू शकते, पण मला ती रांगोळी कशी टाकताना त्या माहिती नाही. थोडासा पोर्शन झाला. रियाने तुला येतंय का? मग कवा करशील? हा आया आया कर मग एक तया बारीकशी कर.
काढली घरात.
आया मी करतोय बघा, हे चुकलाय थोडासा, ह्यो चौकोन चुकलाय, बट पहिला ट्राय आहे. कसा वाटतंय?
मग ट्राय केलं होत बाबा.
होतंय ना नक्की.
मग
आता आया म्हणून टाइम लेप्स लावलाय हो, बट आया म्हणा जरासं ते बघून करते मोबाईल मध्ये, बघू जमतंय का.
हा उठव. काय बोल, रियानी रांगोळी करते बा.
काय केला
रियानीला जमतंय.
मी बघा काही काय काय करायला लागतं घरात बहीण नसल्यावर. घरात बहीण नसली का काय काय करायला लागतं.
बस
फायनली गाईज अनएक्सपेक्टेड बाई
रांगोळी काढली.
रांगोळी काढलेले बहिणी. हो हो मस्त वाटतंय का?
चालल्यावर खुश हो. मग चांगलं वाजत मधीन करायचं रे.
अजून थोडा बाकी आहे. आया पंती लावायची रातची तुम्हाला दाखवतो. या पंती लावायची आता डन झाली. आता अजून याच्यात पंती बिंती लावल्यावर बरोबर होईल. ओके वाटतंय ना? कसली वाटते बाई सोनं एक जमते हा बाई, जमते. मी पण आहे रांगोळी काढली चुन्याची. हा मग ही कसली वाटते बरं रांगोळी, फोटो मध्ये लई बरी वाटतंय. काय एक नंबर बाई. मला माहिती नव्हतं असा आर्टिस्ट आहे माझ्या अंगात, अजून करू शकतोय. साधना कमी होती आमच्यावर, तेव्हा ट्राय नव्हता केला, म्हणजे फर्स्ट टाइम ट्राय केला. तो आता सगळा झाला मस्त अँड चाललोय आता बाहेर. हार गोराची पेटी अजून काही बाकीचा आहे तर तोरं बिरण सगळं आणताय.
आता ए टी एमशी पैसे काढले ना, पटापट सगळी खरेदी करून घेत आहे. हार घेवाला म्हणजे उलवामध्ये बेस्ट हार, हा डिझाईन क्वालिटी उलव्यान बेस्ट हार घेतो. येवाला हार म्हणा मस्त वाटतं. स्कूटी बिटीला लावाला, कम्प्युटरला लावाला, यो हार घेतो. बढिया बढिया बढिया. चलो ला मिठाई घेवाला, हार नारळ हार घेतला आणि मिठाई आता. आणि मोबाईलला कवर टाका, त्या नवीन वाटला पाहिजे. काय सगळा खाऊन बघू का?
बोलिए सेठ।
हा सगळा खाऊ दे. अच्छा है, बढ़िया.
कौन सा शुगर फ्री देता हूँ आपको।
कौन सा है? शुगर फ्री भी है क्या? ये शुगर फ्री, इसमें क्या रहता है?
ये पूरा बादाम का है।
बादाम का,
ये उसका है, क्या नाम है, सॉरी, खजूर का, पूरा खजूर का है।
खजूर. कैसा किलो?
ये है चार सौ पचास का पाव किलो, फोर फिफ्टी का पाव किलो।
और कौन सा बढ़िया बेस्ट सेलर?
काजू रोल लीजिए, एकदम मस्त रहेगा, एक नंबर रहेगा। अभी बन के आया है, एकदम गरम गरम, एकदम सॉफ्ट रहेगा।
ऐसा करून करून आठ किलो का शुगर वाला है ना?
हाँ कौन सा? हाँ,
हाँ, ये एक एक ही शुगर फ्री.
एक ही शुगर फ्री।
वो बाजू का ये देखो, वो ज्यादा मत दो, सब सभी थोड़ा थोड़ा खाने का. ये कौन सा है?
ये वाइट है, वाइट वाइट है, चॉकलेट का है।
मजा आ गया. वो कैसा है? कैसा?
कौन सा ये?
हम्म, पाव किलो.
ये पाव किलो है चार सौ पचास का। ये सब का रेट एक ही है, सेम ही है, चार सौ पचास का पाव का एक बना दो।
एक सगळा टेस्ट केला, सगळा मिक्स घेतला काय सब कुछ.
टेस्ट ये सब आपने टेस्ट लिया, टेस्ट कीजिए ना।
Thank you भैया, धन्यवाद, thank you. काही भी हो गया. और मोबाईल कवर लेना, कवर वगैरे घेतलाय मोबाईलला, ते लगेच पिवल्या पडतं र. आहे चले स्कूटी लावलेली बस म्हणे, लगे कोणतरी रिक्षा लावून गेला. आता गाडी काय हवेनशी उरवत नाही. काय चले ही? हा अरे घरात होता रेडिओ होता, कुर्ता बिर्ता घालायचं मस्त, कुर्ता घालून बघा आज कसा दिसतो, मस्त व्हिडिओ वगैरे बनवू. फायनली आता घरा आलो, कवर बिवर टाकला मोबाईलला, जे हारबीर ते घालून घेते काय मी. तर तुम्हाला सगळ्यांना लक्ष्मीपूजन आणि दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हार नारोल मम्मी आठशे रुपये किलोची भेट आणली. हा आठशे रुपये पाव किलो, साधा खावाचा नाही. हा साधा खाव नाही, मम्मीला गंडवते. पाचशे वरचं किशन. अमनसांचे फटाका स्टॉलवर आलेलो आहे.
थांब, तू बंद कर आधी, मला मोबाईल दाखव.
अमनचे फटाका फटाका स्टॉलवर आलेलो आहे अमनसांचे. जय मल्हार, जय मल्हार. असे कुर्ता बिर्ता घालून म्हणून इकाची शून्य टेक्निक सगळी कामं करतात. आमण्या बघत बसते फक्त पबजी खेळत बसते तर बोमाली.
कोणी सांगला तुला पबजी खेळत बसतोय?
हा चलो सगळा माल कापला का? उद्या आता लास्टचा दिवस आहे.
खतम कहाणी.
मी आवरं घेतलं ना आता पटांगर, अजून अजून घ्यायचं का? अजून काहीतरी युनिक दे ना. आता यो बघा बोट कर फक्त आता बोट म्हणा काय यू आवरे दिवस दुकानात झालंय म्हणा काय माहिती. आलो आता फटाके घेऊन अमनच्या दुकानावरून. आता फटाके आता आपल्या यावरात हे बी जावरात दिवाळी सेलिब्रेट करा पुरता. आजा बिजा येते ना, मम्मीने आहे सगळं मांडून ठेवलं लक्ष्मी पूजनासाठी. लक्ष्मीची मूर्ती फ्रेश होते, कुर्ता बिर्ता घालते, मस्त रेडी होते. मम्मी रेडी झाली का?
जा पटकन. मग
अजून लाव पावडर बिवडर, मस्त मेकअप बिकअप कर, फुल राडा. रांगोळी तर आ हा बाई पहिल्यांदा करली ना, आवरी भारी. कोण काढू शकते का? तुम्ही कमेंट करून सांगा कशी झाली, म्हणजे कश कशी वाटते. मला तरी मस्त वाटतंय. आता फायनल लुक दिला दिला तुम्हाला क्रेझी ना. फायनली रेडी झालेलं आहे. अरे वा कसा दिसतंय कसा.
चांगला चल पटकन जा, चल.
हा टा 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 टा.
चप्पल काढ. हा
चप्पल कशी वाटते ही? चप्पलच भारी वाटते रे कुर्त्यावर. कुर्ता कसा वाटतंय?
मस्त.
हो हो चलो आता पूजन करूया. मस्त मम्मीने आईने पूजन केलेलं आहे ऑलरेडी अँड आता मी पूजन करतो. फायनली आता आमचा यो पूजन झालेला आहे आणि आता गाडी पूजू आणि वरती जाऊ.
हम्म.
हा गाडी तयार कर.
जत जत तर
वियान कुर्ता कसा वाटतंय? हा बा चल तोच कर. कम्प्युटरचा पूजन करण्याकरिता संगीता नाईक यांना मान दिलेला आहे. हा सुपारी बिचा काय आईनी तर कणा घालायला आणलाय.
काय करायचं?
चलो कम्प्युटरची पूजा झाल्यावर आईच्या रूम मध्ये थोडासा आईने आया देवारा बनवला डायरेक्ट माझ्या काय गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत ना त्या देवारा.
आईनी बघा या देवारा बघा. हा. आईचा देवारा आहे का? डायरेक्ट देवस्थान बसवला सख्खा.
मग मग मना देवांची साहस आहे सगळे कर.
हा डेंजर का? चल मग चल देवस्थानला परत फिरायला जाऊ आता.
या जात तर मना देव असे ये पाया पडताय, बत्ती लावताय, उदबत्ती लावताय.
चला
बाप्पाच तर पण तुझे ये.
चलो. बाबाचा काय फोटो घ्यायचा, अख्खं घरान दिसतंय बाबा. काय बाबा नाही फिरत असताना तुम्ही बघला असाल विषय.
सगळे घरानं.
आई बर की एकटी काय राहते तर आई पहिलेपासून आयत राहते खाली दिवस असतं, फक्त रातच्या झोपायला असतं बस. नाही तर तुम्हाला वाटेल वायली टाकली का आईला मी, नाही, आईचा यो सेपरेट रूम आहे. फायनली आता फटाके फोडूया. आणि कल्लू दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुला आणि तुझ्या परिवाराला. परिवार तर आम्हीच आहोत. तो काय लिओ काय? अरे ते घाबरले हल्ली आतमध्ये आहे का लिओ आहे का? अरे तुला पण हार्दिक शुभेच्छा दिवाळीच्या. पप्पी दे. हम्म. दिवाळीचे फटाके फोडायचे का? नाही फटाके नाही फोडायचे. बोलला सगळं वाटतं. फटाके फटाके फोडूया फटाके.
तक्र उरव माल्यान
स्वतः SOHAN NAIK जीवाचे हाल करताना.
माल्यान उरव तक्र.
हॅपी दिवाळी सगळ्यांना, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आणि तुमची दिवाळी सुखाने आनंदाने गेली असेल हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि चक्री लावायला इथे जागा नाही आम्हाला, तर आम्ही अजित मी जतीन कुर्ता घालून तिकडे जाणार, फोटो वगैरे काढणार बाहेर, तिकडे फटाके फोडू पूर्ण ग्राउंड. मग अशी हे पेढ आणलेलं ना म्हणजे एक नंबर बाई, एक नंबर. हम्म
बँक ऑफ इंडियाची ना.
हम्म Ajit Gharat in the house, crazy kurta रालेला एकोणीसशे ऐंशीचा, एक नंबर वाटतंय. हा चला फटाके घेतला मी न चाललो ते साईडला वाजवायला. फायनली आता आम्ही आलो फटाके फोडायला. मी जतीन अजित आणि विहान. मस्त विहाननी कुर्ता काढला, मस्त कुर्ता घातलेला भारी आज. आणि फटाके बघा हे आवरं सुरसुरच आत नुसतं. आणि हे फटाक रॉकेट जोरात का रॉकेट,
दादा दादा स्काय शॉट पेट्रोल प्रिपेअर
आपल्याकडे ते नाही रे.
हे शिट्टीवालं रॉकेट आत हे मी फोडतो.
आहे.
चल लायटर आणला हा, हे पकड आजा
अपने पास वो नहीं है ना.
काय यार?
व्हिडिओ पकड. तो पण रॉकेट आहे.
अरे अखराकडे
हा
प्रॉब्लेम कोणाचा
ये जा
मला ती मोठी मोठी
पहिले खालचं वाजव ना.
दे अकरा.
मग दादा येवाला बरोबर होता नुसतं.
हॅपी दिवाळी.
काम चक्र चालला का बघ कोण.
आता याची पाऊस आहे, हे पाऊस आहे.
अरे पहिला था इसलिए डर गया. रुक.
वरती जोरा.
हाय. हे जतीन ट्राय कर रहा है देख. हे हातानं अकरा नको चोर, हात अकरा चोर. हलवा हा सरळ ऊपर ही चढो.
ऊपर ही छोडो.
परफेक्ट है.
हम्म, परफेक्ट.
देख.
फुटला. विहान विहान बुऱ्यावर.
ये फुटला तो.
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी जतीन. तू बाजू.
काय होत पाठीवर?
दिवाळी.
हा.
गाईज, हॅपी दिवाळी. आणखी आमचं फटाका फोडून झाला. अरे असती की उलटा बसलो. आता ते जिओ इन्स्टिट्यूट करशी आम्ही नगरी रेल्वे स्टेशनला आणि इथंशी जो फटाक्यांचा धमाकूल घातलेला आहे पब्लिकने, डेंजर. काहीच फटांगर खपलं आमचं. वियान एक एक लावते सगळा त्याने. वियाननी शाप मजा आली. वियान, मजा आली ना? हा, स्काय शॉट लाव.
हे काय शॉट नाही, खालतीच फुटतात.
हा, <laughs> स्काय शॉट करतीस.
फेक दो भैया, फेक दो. ये दे झिंगा दे, झिंगा दे, झिंगा दे, झिंगा दे.
लँटन जन लँटन फोटो.
गरिबांना फटाके देत होता आपला सोहन नाईक.
<laughs> गरीब मुलांना फटाके देण्यात. आता लँटन लावू गाईच. अरे फटांगर कपलं तरी फोटो नाही आला एक नीट. आणि ह्यो लँटन जाऊन कोणत्या अंगावर नाही परवाईच ईश्वर आपण. चलो ए, जाते. इसमें फोटो आ जाएगा फाइव एक्स में. हाँ.
जा घे, जा.
अरे उडाल तवा चालला पॅराशूट.
हा हो, दिसला मला.
आमचा काही समज नाही because आवर फटांगर खपलं अँड ह्यो लास्ट सर आलाय, एक तर उरलाच नाही पॅराशूट. तर पहिला ह्यो पेटवाचा.
येतो आता तो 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 तो.
हा तो काय पेटवला मी जाळला, काय करशाल, पेटलाच नाही. सो आता ह्यो दुसरा पेटवायला ट्राय करतो. शगोटी फटाके सब खत्म होने के बाद आने वाले सदस्य को हम ये नहीं करते. शर्ट मस्त है हा, एक नंबर. काय विषय माहिती आहे का, घरालो सव्वा अकरा वाजले ब्लॉग एंड करते बरं. दिवाला जावाचा होता आपल्याला, बट मी आता कॉल केला ते मित्र आहे तिथशी, तो बोलतो पालखी येऊन झाली पण संपली. आज लक्ष्मीपूजन आणि तो सण एकत्र होता, त्यामुळं सगळा लेट झाला, सगळा म्हणजे जमलाच नाही. त्या सकाळचे जाऊ आपण दर्शनाला दिवाला. आणि ब्लॉग इथंच एंड करते येवाला. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना पुन्हा एकदा हॅपी दिवाळी. बाय बाय, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.